नमस्कार, स्वागत आहे आपलं SPICE KANYA YouTube चॅनलवर. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते की तुम्ही सर्वजण छान असाल. तर आपली भाजी दिसत आहे शेवगा वरण. तर हे एवढं झणझणीत आणि एवढं टेस्टी बनतं ना की तुम्ही एकदा बनवलं तर आठवड्यातून किमान 2 वेळेस तरी ही भाजी बनवाल. तर आता आपण बघू याची रेसिपी कशी बनवायची ते. तर त्यासाठी मी सर्वात अगोदर शेवग्याच्या शेंगा कट करून शेवग्याच्या शेंगा आपण तुरीची डाळ जी दररोज आपण वरण भातासाठी वापरतो तर त्या डाळीसोबत मी शिजायला घातल्या. आपण जसं की वरण भाताला रोज 3 शिट्ट्या काढून घेतो तर तशाच आपल्याला रेग्युलरच कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. ह्या शेवग्याच्या शेंगा आहेत त्या परफेक्टली शिजतात आणि आपण ही घाईमध्ये पण भाजी फास्ट करू शकतो, कारण कधी कधी शेवग्याची भाजी बनवायला आपल्याकडे वेळ जर नसेल तर इकडं कुकर लावायचं आणि आपण इकडं भाकरी किंवा पोळ्या बनवू शकतो. आणि आता तोपर्यंत आपलं हे कुकर तयार होतो. आता हे शिजून तयार झाल्यानंतर आपल्याला फोडणीसाठी खूप कमी वेळ लागतो आणि आपला स्वयंपाक जे आहे ते खूप फास्ट होतो. तर आता आपण ह्या वरणाला फोडणी घालण्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मोहरी घातली. मोहरी तडतडली की आपण त्याच्यामध्ये जिरे घातले आणि याच्यामध्ये आता आपण जिरे तडतडल्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट घातली एक चमचा. अद्रक लसूणची पेस्ट पण छान परतली की आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घातला आहे. एक मीडियम आकाराचा टोमॅटो मी कट करून घेतलेला आहे. आता हा टोमॅटो पटकन शिजला जावा म्हणून आपण याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालत आहोत आणि आता झाकण ठेवत आहोत 2 मिनिटांसाठी. तर टोमॅटोला झाकण ठेवल्यानंतर टोमॅटो पटकन शिजला जातो आणि तो पूर्णपणे फोडणीमध्ये गाळा होतो आणि भाजीमध्ये त्याच्या फोडी फोडी शिल्लक राहत नाही. कुठल्या पण भाजीमध्ये जर टोमॅटोच्या फोडी असेल तर सहसा मुलांना ह्या फोडी आवडत नाहीत, मग त्यासाठी आपण हे ट्रिक वापरतो. हे टोमॅटो पूर्णपणे मी फोडणीमध्ये मॅश करून घेत आहे, कारण त्याच्या फोडी कशा शिल्लक नाही ठेवायच्या आपल्याला. आता त्याच्यामध्ये मी मसाले 1 चमचा आपला घरगुती मसाला आहे तो ॲड केला आहे, अर्धा चमचा लाल तिखट आणि हळद. तर एवढं टाकून आपण ही फोडणी छान परतून घेत आहे. फोडणी परतत असताना आपल्याला जेव्हा आपण मसाले ॲड करतो तर हे मसाले करपले जाणार नाहीत, यासाठी आपण जे वरण शिजवून घेतलेलं आहे त्याच्यातलंच 2 चमचे पाणी मी फोडणीत घातलेलं आहे, कारण त्याच्यामुळे आपले जे मसाले आहेत फोडणीत घातलेले तर ते करपले जात नाहीत. आता आपण सर्वात शेवटी फोडणीमध्ये कोथिंबीर ॲड केलेली कट करून. तर आता आपली फोडणी तयार झाली. आता आपण हे शिजवून घेतलेलं वरण जे आहे ते फोडणीमध्ये घातलेले. भाजी दिसायला जेवढी स्पायसी दिसत आहे ना तेवढी चवीला पण झणझणीत आणि टेस्टी बनते. ची चव अप्रतिम लागते. तुम्ही ही भाजी जर बनवली ना हॉटेलचं जेवण पण विसरून जाल आणि आठवड्यातून 2दा नक्कीच ही भाजी बनवाल, कारण माझ्या घरी तर सर्वांना ही भाजी खूप आवडते. कारण ह्याला वरण पण म्हणता येईल आणि शेवग्याची भाजी पण म्हणता येईल. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना आपला व्हिडिओ शेअर करा. तर आपली भाजी आता तयार झालेली आहे. फोडणी घातल्यानंतर ह्या भाजीला जास्त वेळ लागत नाही, कारण आपण सर्व अगोदर शिजवून घेतलेलं असल्यामुळं फक्त 2 मिनिटांसाठी किंवा 3 मिनिटांसाठी तुम्ही फक्त उकळी येऊ द्यायची. घाई असेल ना तर ही भाजी बनवण्यासाठी उत्तम पर्याय आहे. तर घाईमध्ये पण आपण मसालेदार भाजी बनवू शकतो आणि आपली भाजी आता तयार झालेली आहे. तर हिची चव पण तेवढीच अप्रतिम लागते. तर आपला व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.